तिथून जायचं आहे, आता कुठून जायचं आहे?
तो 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 स्पॉट ना बनव.
मग आता कुठून जायचं बोलतो बाबू?
वडेलजी काय हो जाय. तो थांब रे पण.
थांबते थांबते. अरे फोटो साईड थांब, फोटो साईड थांबा.
हो. हे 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 मोबाईल जाईल रे.
आमचा अनिकेत गाईड, आमचा अनिकेत वाघमारे गाईड.
मोबाईल हातात ठेव आता.
हो
ओ हो हो.
कमरेपर्यंत पाणी आलेलं आहे. ऑर्डर सावकाश धरू नको.
नाही नाही नाही.
हा?
मैं पकड़ू क्या वो?
नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहोत सवतकड्याला चाललेलो आहोत आता, अर्थात शिगरेच्या थोडा पुढे आलेलो आहोत.
आप कैमरा मैं पकड़ता हूँ.
पण सगळा भुलभुलैया असा दिसतोय सगळं. रस्ता काय कुठे कोणाला माहिती नाही आहेत. एक आता छोटा मुलगा आम्हाला भेटला आहे, त्याला सांगितलं आम्ही आम्हाला घेऊन चल, तर तो आता शाळेतून आला आहे, दप्तर ठेवतोय आणि येतोय आमच्यासोबत आम्हाला गाईड करायला, सवतकड्याला कसं जायचं ते दाखवण्यासाठी. मला वाटतं हा इथून असा मार्ग आहे असं आम्हाला सांगितलं आहे गावकऱ्यांनी.
मला वाटलं भांडण काहीतरी.
चला बघूया. आणि माझ्यासोबत आहेत बघा प्रणय माळी, रायडन आणि आमचे वडे सर आणि प्रणय माळीची गाडी. या गाडीने आम्हाला इथपर्यंत सुखरूप आणले आणि सुखरूप आम्हाला घेऊन जाईल कॉलनीमध्ये, काही शंका नाही. चला मित्रांनो, आमचा प्रवास सुरू झालेला आहे. Savatkada, JSW colony to Savatkada. आणि आम्ही 4 मेंबर्स आहोत. आमचे एक 5वे मेंबर्स येणार होते, पण ते काही कारणास्तव त्यांना नाही शक्य झालं आणि त्यांच्यामुळेच आम्हाला खरं तर उशीर झाला आहे. <laughs> नाही तर यावाना आम्ही एन्जॉय करत असतो सवतकड्याला. ठीक आहे, पण डेस्टिनेशन आम्ही पहिल्यापासून फायनल केले, त्याच्यामुळे आम्ही तिकडे पोचणारच आहोत. उशीर झाला तरी चालेल, थोडा कमी वेळ भेटला तरी चालेल एन्जॉय तरी आम्हाला. माझे साथीदार पुढे चालले आणि आमचा गाईड आहे अनिकेत, ह्याला खास आम्ही घेतला आहे कारण हा जंगलातून जातो रस्ता. मित्रांनो मार्ग बघा कसा आहे तो. हा गाईड भेटला म्हणून आम्हाला व्यवस्थित घेऊन जाईल, नाही तर आम्हाला काय समजलंच नसतं रस्ता.
असं शेतावर आलोय. म्हणजे हा बहुतेक बायपास नाही वाटतं आपल्याला काय?
नाही, तो बाहेर करायचा.
होय ना. म्हणजे आमचे रॉडन्स चाललेले आहेत सॅक घेऊन. लय भारी एक ॲडव्हेंचरच आहे आमचा हा, वादच नाही. थोडं लवकर आलो असतो तर मला अजून मजा वाटली असती. माझी बॅटरी बहुतेक इथेच जाणार. आणि हा एक आता एक पाण्यातून जायचं आम्हाला, नदी क्रॉस करायला लागेल. अरे भारी, इथेच पोहे आणि जाऊया चला.
हा बघा, आम्ही तिथनं गेलेलो गोवा, त्यातून गेलेलो आम्ही.
हा तिथून जायचं आहे आता कुठून जायचं आहे?
तो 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 स्पॉट ना बनव.
हा, त्यातून गेलेलो.
मग आता कुठून जायचं बोलतो बाबू?
वा
हा बाबू येत होता आता.
वडेलजी काय हो जाय.
हा.
तो थांब रे पण.
थांबते थांबते. अरे फोटो साईड थांब, फोटो साईड थांबा.
हो
हा बाबू,
हे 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 मोबाईल जाईल रे.
आमचा अनिकेत गाईड, आमचा अनिकेत वाघमारे गाईड.
मोबाईल हातात ठेव आता.
हो,
ओ हो हो.
कमरेपर्यंत पाणी आलेलं आहे. रॉडन सावकाश धरू नको.
नाही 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 नाही.
हा पाणी जास्त आहे आता.
पैसे काय हो.
हो मग कणे माईल चाललाय पुढे आमचा. ठीक आहे, ओके, काय प्रॉब्लेम नाही. मित्रांनो पाहू शकता एवढं पाणी आहे आणि या पाण्यातून एवढं आम्ही चाललेलो आहोत. आमचे वडेसर पाटी आहेत. ओ तेरी, ये कहाँ आ गए हम. लय भारी. अरे इथेच पोहायला पण किती भारी आहे बघ गाड्या.
ते जायची गरज नाही हो.
हा आयला इथे डायरेक्ट आपण करू शकतो.
एक नंबर आहे पाणी. एक पण हे पण मस्त आहे.
बॅटरी लवकर आले येतील.
वडे तर आले का बघा.
आपण थोडा पुढे जाऊ तर तो जरा थोडा येईल. चला. वडे सर आपल्या सगळ्यांचा गुरु आहे बाबा.
नाही पण ते
हो
गोवा एक त्या गोपुर चार्जिंग करा.
दोन्ही साईडला धबधबे दिसले तर दिसतात कधी पावसातलं ना. एक तर वरती आहे ना आता इकडं.
फुल दमलेलो आहोत आम्ही. एक अर्धा तास झाला आम्हाला चालून चालून. वडे आहेत माझ्या पाठी कॅमेरा घेऊन, स्टिक पण आणली त्यांनी. आता तुम्ही इकडे पाहू शकता तुमचा नजारा काय ते. बोल ना, नदीचा हे असं म्हणून आवाज एवढा असं. अरे हा पण, हे पण भारी आहे.
ये!
हो ना.
आता आलो आपण.
40 मिनटं झालीत मित्रांनो आम्हाला जंगलातून चालत चालत, तरी अजून आमचा काही ठिकाण येत नाही. जय भोलेनाथ. एक पडाव जरा चढाचा हे असते. आमचे जोडीदार येतात पाठी. वडे साहेब बरेच स्टिक घेऊन आलेत. मित्रांनो, पुढे एक दिसतोय वॉटरफॉल. प्रणय बोलतोय तो नाही आहे, मग त्याच्या बाजूला असणार आहे. ठीक आहे, पण हा पण मोठा दिसतोय.
हो काय रस्ता रे जायला मला आता नाही, तिकड ना तिकड नाही.
सॉलिड आलाय. अच्छा, चला मित्रांनो, काही अंतरावर आता आम्ही पोहोचलो आहोत. थोडंच अंतर राहिलेलं आहे. ये होईना बात खतरनाक आहे रे तो, बघ कसला आलाय सॉलिड एकदम. मित्रांनो, मधमाशांचा पोळा तुम्ही पहा, एवढ्या पावसात सुद्धा. हा बघा आणि कोंब. या. हो, पाऊस होता खाली.
आणि आमचं आता डेस्टिनेशन जे आहे सवतकडा, ते जवळपास आता आम्ही आलेलो आहोत. इथे बघा कसं झाड आहे आणि ते वाकून यायचं आहे. गार्डन सावकाश आहे. झाड पुरा अर्धा आहे रस्त्यात. कसली दरी आहे बघा मित्रांनो. सवतकडा, सवतकडा जो म्हणतोय तो सवतकडा बघा, हॉरिबल आहे एकदम. ओ आटच यार, बढिया. पहा मित्रांनो, हा वरचा व्ह्यू आहे. अजून खाली आता आम्ही जाणार आहोत. कसला स्पॉट आहे बघा, जबरदस्त. वा, आपण पाहू शकतो. स्वीट. बहिणीने आणलाय चांगला ते एकदम भारी. नाही. हा, मी आहे जागा अजून.
इथे ये, इथे आई, वरती आई. वरती बसला आहे तुला.
आणि आता आम्ही सवतकड्याला पोहोचलोय, पाहू शकता मित्रांनो.
रायडर, ए रायडर. वा.
और ये है सवतकडा.
पाण्यात मला मस्त वाटते यार. काय 2-3 सेकंद वाढत किती?